कोण जरांगे? आता जरांगे काय, कुणाला ते काय म्हणजे कुठे कोणाला चॅलेंज करावं, आव्हान करावं, त्याला काही समजतं का? तेवढी त्याची पोच आहे का? त्याचा काय अभ्यास आहे का? का राजकारणावरचा अभ्यास आहे का? आरक्षणावरचा अभ्यास आहे का? शिक्षण आहे? बस आज मोठ्या मोठ्या काय मिटिंग सुरुवातीच्या ज्या बघितल्या मराठा समाजाच्या लाखो लोकांच्या, त्याच्यामुळे ते डोक्यामध्ये गेलेलं आहे का मी काही करू शकतो.
कुठेतरी महा इंडिया आघाडी जे ते एकत्र आलेली आहे, आपल्या सरकारवर त्यांनी आवाज उठवला आहे, कितपत त्याचा फायदा भारत जोडो नाही याचा फायदा त्यांना असं वाटतं?
काय आपल्याला वाटतं की सगळे इंडिया आघाडी एकत्र आलेली आहे, पण तसं काही नाही, मला नाही वाटत. म्हणजे बिहारमध्ये आपण पाहिलं, नितीश कुमार नाही, बिजू पटनाईक अजून जे आहेत तटस्थच आहेत, आपल्या तृणमूल काँग्रेस जे आहेत त्यासुद्धा अजून जास्त काही बोलत नाहीत, आप ते अजून ते वेगळ्याच प्रकारे चर्चा त्यांची असते. तर अशा रीतीने वेगवेगळे जे मोठे पक्ष जे आहेत हे अजूनही फार एकजीव झालेले आहेत, एकत्र आलेले आहेत, असं काही चित्र काय फारसं दिसत नाही आहे अजून.
साहेब, आता तुम्ही खंत व्यक्त केली भाषणामध्ये, पण आज सुद्धा लोकसभेसाठी उमेदवार निवडताना जातच बघितली जाते. सर्व 6चे 6 पक्ष आहेत, एका विशिष्ट समाजाचाच उमेदवार ह्या मतदारसंघात उभा राहील असं बघताय, मग त्यासाठी तुम्ही तुमच्या पक्षात तरी निदान काही भूमिका मांडलेली आहे का?
शेवटी प्रत्येक जण काय पाहतो आहे की कोण निवडून येईल हे सगळं पाहिलं जातं. आणि अनेक वेळेला असं आहे की जे लोक काम करत असतात, पुढे असतात, तेच नेत्यांच्या पुढे लक्षात येतं, पण त्यांना असं वाटतं की हा आहे म्हणजे आता ज्या पाठीमागे फार मोठा समाज आहे, असं एकूण चित्र जे आहे नेहमी असं. त्यामुळे सगळ्यांनी जे आहे पक्षातच काम जर केलं सगळ्यांनी आणि पक्षातूनच काम करत करत पुढे आलं तर मग तो भ्रम निघून जातो. पण तसं होत नाही अजूनही राजकारणामध्ये. इतर जे समाज जे आहेत ते समाज जे आहेत पुढे जात नाही किंवा कुठेतरी कमी पडत आहेत.
साहेब, राहुल गांधींनी आज भाषण केलं की जे नेते गेले, अशोक चव्हाणांवर त्यांचा आरोप होता, जे नेते सोडून गेले ते भीतीपोटी गेले असं राहुल गांधी म्हणतात.
ते
जे लोक भाजपाबरोबर गेले ते भीतीपोटी गेले असं राहुल गांधी म्हणतात.
त्याच्यावर मी काय कॉमेंट करणार? ठीक आहे, ते आता अशा चर्चा होत राहणार. तर तुम्हाला आपल्याला बरंच आताच्या पण इथं सुरुवात ऐकायला मिळेल खूप एकमेकाचा.
साहेब, अशोक चव्हाण यांनी जरांगेंची भेट घेतली, त्याच्याकडे कसं बघता?
त्यांना आता मला माहिती नाही ते कशासाठी ते भेटले असतील. त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेले होते का राजकारणामध्ये आणखीन त्यांचं कोण उभं राहतं अशोक चव्हाणांचं त्याच्यासाठी ते गेले होते, ते काय माहीत नाही मला काय. पण ठीक आहे, आमचं काय म्हणणं नाही, कोण कोणाला भेटावं त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही काय. परंतु एवढंच आहे की एखाद्याला नेता मानत असताना, देव मानत असताना त्याच्या क्वालिटीजसुद्धा ह्या अशा लोकांनी पाहिल्या पाहिजेत.
सत्ताधाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत गुलाल लागू देणार नाही असं सातत्यानं वक्तव्य जे ते जरांगे करतायत.
कोण जरांगे, आता जरांगे काय कुणाला ते काय म्हणजे कुठे कोणाला चॅलेंज करावं, आव्हान करावं, त्याला काही समजतं का? तेवढी त्याची पोच आहे का? त्याचा काय अभ्यास आहे का? का राजकारणावरचा अभ्यास आहे का आरक्षणावरचा अभ्यास आहे का शिक्षण आहे? बस आज मोठ्या मोठ्या काय मिटिंग सुरुवातीच्या ज्या बघितल्या मराठा समाजाच्या लाखो लोकांच्या, त्याच्यामुळे ते डोक्यामध्ये गेलेलं आहे का मी काही करू शकतो, मोदींना सुद्धा आव्हान देऊ शकतो, हे त्यांच्या डोक्यात गेलेलं आहे. तर काय करणार? तर ते जरा उतरवण्यासाठी जे आहे ना थोडा वेळ लागणार. काय मागे मी एकदा फार आता लोक आता विचार का त्याला कसं काय काढायचं, मी एक ती स्टोरी सांगितली होती मागे एकदा की एक दिवशी सकाळी जेव्हा गावातले लोक आले त्या पाणीच्या टाकीच्या इथे खाली लोक पोरं उभी होती. म्हणजे काय झालं वरती, तर म्हणे ते गाढव जे आहे ना तर टाकीच्या वर चढलेलं आहे, त्याला खाली कसं उतरायचं ते आम्ही त्याचा विचार करतो. तर टाकीच्या वरती गेलो तर मग ते एक पाटील बुवा तिथे आले, वयस्कर ग्रस्त, ते म्हणून काय ते म्हणे ते याला उतरायचं कसं काय, ते म्हणे उतरायचं नंतर बघू, याला पहिल्यांदा चढवला कोणी तिकडे ते सांगा.
कोणी सोडवलं कळलं आतापर्यंत?
चला,
साहेब, साहेब, शेवटचा प्रश्न, नाशिक लोकसभेसाठी अजूनही उमेदवार महायुतीचा ठरत नाहीये, राष्ट्रवादी देखील दावा करत आहे
आमचा दावा आहेच ना तिथे, का असू नये, कारण आमचे आमदार आहेत तिथे, नाशिक जिल्ह्यामध्येच आमचे 6-7 आमचे आमदार आहेत.
नाशिक
इकडे सुद्धा ज्या ज्या मतदारसंघामध्ये आम्ही मागतो आहोत तिथे सुद्धा 2-3 आमदार आमचे आहेत, का मागू नये?
दिंडोरीच्या देखील जागेवर आपला दावा होता असं समजवत, मात्र इथे भाजपचा उमेदवार आला नाही.
नाही, आता तो विषय संपला.
आता नाशिकला.
तो आम्ही काय फार मोठं काय म्हणजे मागितलं होतं, पण तिथे आम्हाला कल्पना होती की ते डॉक्टर्स आहेत, आदिवासी आहेत, महिला आहेत आणि मंत्री आहेत, आणि तो निकाल झाला. आता त्यांनी नाही म्हणून सांगितलं, पण एक तरी आम्हाला उत्तर महाराष्ट्रामध्ये जागा मिळाली पाहिजे असं आमचा आग्रह आहे.